मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू महाराज. उठ तरुणा जागा हो. आजचा काळ तुझ्यासाठी कार्याला आणि नेतृत्वाला पुन्हा एकदा तेजोमय करण्याचा आहे. Chhatrapati संभाजी महाराजांचे धाडस, त्याग आणि बुद्धिमत्तेची शिकवण आजच्या तरुण पिढीसाठी एक अमोल प्रेरणा आहे. पुरुषोत्तम खेडकर लिखित साहित्यिक युवराज संभाजीराजे या ग्रंथात Chhatrapati शंभूराजांची वीरता, कर्तृत्व आणि त्यांच्या उदात्त विचारांची गाथा अतिशय प्रभावीपणे मांडलेली आहे. या ग्रंथाच्या पृष्ठ क्रमांक 6 ते 11 वर आधारित या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्या कार्याची आणि विचारांची नवी ओळख करून घेऊया. Chhatrapati संभाजी महाराजांनी अन्याय, अधर्म आणि गुलामी या विरोधात दिलेला लढा फक्त मराठ्यांच्या भूमीपुरता मर्यादित नव्हता, तो जगभरातील क्रांतिकारकांसाठी प्रेरणादायी ठरला. आणि आज आपण त्यांचे विचार आपल्या हृदयात रुजवून नवीन समाजव्यवस्था घडवण्यासाठी सज्ज होण्यासाठी आजची गरज आहे. चला तर मग जाणून घेऊ या महान राजाच्या कार्याचा, विचारांचा आणि प्रेरणेचा प्रवास. मित्रांनो, या व्हिडिओ सिरीजमधील इतर व्हिडिओ आपण पाहिले नसतील तर ते जरूर पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उठ तरुणा जागा हो, शंभूराजाचा मावळा हो. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला. Chhatrapati शंभूराजे चरित्राबाबत अभ्यास करताना आम्ही चरित्र अभ्यास कशासाठी यावर चर्चा करत नाही, बोलत नाही. इतिहासातील महामानवांचे ऐतिहासिक समाज परिवर्तनाचे त्या काळातील कार्य समजून घेत असताना त्या महामानवांनी आज या शतकात आम्हाला कोणता संदेश दिला असता हे विश्लेषण आम्हाला करता आले नाही. शंभूराजांच्या क्रूर हत्येनंतर मराठे संपलेत अशी गर्जना करणाऱ्या औरंगजेब बादशहाच्याच निवासी तंबूवर रात्री संताजी धनाजींनी स्वारी केली. औरंगजेब तंबूत नसल्यामुळे वाचला. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता संताजी धनाजी हे दोन मराठा तरुण 3 लाख फौजेच्या गराड्यात 12 कोस ऐसपैस पसरलेल्या बऱ्हाणपूर जवळच्या औरंगजेबाच्या छावणीवर हल्ला करतात. ही प्रेरणा त्यांना कुठून मिळते? ती प्रेरणा त्यांना Chhatrapati संभाजी महाराजांच्या अमानवी क्रूर हत्येतून मिळते. आजच्या युवकांना अशी प्रेरणा देणारे, अन्यायाविरुद्ध पेटून उठून काही न्यायी कार्य करणारे व्यक्तिमत्व समोर दिसतच नाही, जिवंत सोबत नाही. इतिहासातील अशी व्यक्तिमत्वे त्यांच्या अभ्यासात समाविष्ट नाहीत. अभ्यासेतर उपक्रमात अवांतर वाचनासाठी दिलेल्या पुस्तकातून गुलामीचे, अन्यायाचे, अनीतीचे, अधर्माचेच उदात्तीकरण केलेले दिसते. शिक्षण म्हणजे केवळ चार भिंतीआड घेतलेले पुस्तकी ज्ञान नव्हे, तर परिसरातील निरीक्षणावरून आपल्या जीवनात होत जाणारे बदल, आचरण म्हणजे शिक्षण होय. त्या व्यापक नजरेने आपण विचार केल्यास मूलभूत शिक्षण म्हणजे आईवडिलांचे संबंध, त्यांचे आचरण, घरातील, शेजारील, नात्यातील, इतर संबंधात येणाऱ्या व्यक्ती, दररोजचे वर्तमानपत्रे, दूरदर्शन मालिका, मासिके, चित्रपट, कथा, कादंबऱ्या, नाटके, विविध सामाजिक उपक्रम, कुटुंब व्यवस्था, विवाह संस्था, मंदिरे इत्यादी विविध क्षेत्रांचा परिणाम शिक्षणाशीच संबंधित असतो. या पार्श्वभूमीवर आमच्या युवकांसमोर चीड येणारे काहीच दिसत नाही. प्रतिष्ठा या शब्दाचे मोजमाप करणारे नीतीचे मापदंड लावल्यास आम्ही कोणाची प्रतिष्ठा मोजायची? अमिताभ बच्चन, ऐश्वर्या राय, आसाराम बापू, भ्रष्टाचारी न्यायालय न्यायाधीश, शवपेट्यात पैसे खाणारे अधिकारी, शिल्पा शेट्टी, गुपित शत्रूंना विकणारे वैज्ञानिक, जातवादी प्राचार्य, गुलामगिरी विरुद्ध, अन्यायाविरुद्ध, शोषणाविरुद्ध आंदोलने न करणारे तरुण क्रिकेटसाठी जीव देताना दिसतात. ब्रिटिशांची ही आठवण जोपासण्यासाठी आम्ही भारतीयत्व विसरलो. विकाऊ खेळाडू आमचे प्रेरणास्थान झाले. खेळाडू प्रवृत्तीने खेळ खेळण्याचे नाकारून आम्ही पूजा, महापूजा, यज्ञ, महायज्ञ, आरत्या, महाआरत्या यांचे भव्य दिव्य आयोजन करून क्रिकेटच्याच नव्हे सर्वच खेळांची, खेळाडूंची, त्यांच्या जिद्दीची, त्यांच्या परिश्रमाची जाहीर निंदा केली. यदाकदाचित भारत जिंकला असला तर दैवी कृपा आणि सर्व हरल्यावर खेळाडूंचा नादानपणा. विकृत हातवारे करणारे, सिगारेट, दारू, गुटखा, बियर बार यांची जाहिरात करणारे हे क्रिकेटचे खेळाडू आमच्या आजच्या युवकांचे प्रेरणास्थान. बियर बार यांची जाहिरात करणारे हे खेळाडू आमच्या युवकांचे प्रेरणास्थान. गरीब शेतकरी, कष्टकरी यांच्या मढ्यावर मुतायला वेळ नसणारे देशाचे प्रधानमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री या हलकट हिणकस खेळाडूसाठी सहकुटुंब रात्रंदिवस बाजारबुणग्यासारखे वागतात व तसेच वागतात. यथा राजा तथा प्रजा. करोडो रुपयांचा इन्कम टॅक्स बुडवणारे अमिताभ बच्चन, जया बच्चन यांचे झगमगते विश्व व त्यांच्या दर्शनासाठी भिकाऱ्यासारखे ताटकळणारे राज्यकर्ते पाहिल्यावर युवकांना ताठकणा कसा येणार? कुण्या नटीचं लग्न जुळालं, ती कुठे कुठे जाऊन शेकून घेते, त्याचे अभिषेक महिना महिना दूरदर्शनवर दाखवायचे. ऐश्वर्या अभिषेक बच्चनचा हनीमूनही दाखवला असता तर कथा पूर्ण झाली असती. भारतीय संस्कृतीची काळजी करणाऱ्या धर्म मार्तंडांनी वाटेल तसे पैसे घेऊन हायफाय नट नट्यांचा नंगा नाच विश्वेश्वरासमोर गाभाऱ्यात प्रतिष्ठित करायचा. जया भादुरी डोक्यावर पदर घेते याचे कौतुक सांगताना होणारी सून कोणत्या वेशात असते हे तपासत नाही. मंगळाचे व ऐश्वर्याचे कुठे वाकडे आले होते. जनसामान्यांनी उपाशी राहून अमिताभ बच्चनचे सिनेमे पाहिले. तो आजारी असताना उपवास केले, नवस केले, स्वतःवर अत्याचारही करून घेतले, दवाखान्यासमोर ढसाढसा रडले. सख्या मायबाप बहीण भावाची विचारपूस न करणाऱ्या युवकांनी ह्या अमिताभसाठी जीव दिले. त्यातून तो करोडपती झाला व त्याने 10 कोटी रुपये बालाजी या श्रीमंत देवस्थानास दिले. त्याला मुंबईजवळचे आदिवासी वाडे तांडे पाडे दिसले नाहीत. ज्या महाराष्ट्राने त्याला डोक्यावर घेतले त्या महाराष्ट्राचे नाव त्याला आठवत नाही. Chhatrapati शंभू महाराजांवर एखादा सिनेमा काढावा असे त्याला वाटले नाही. कोणता आदर्श? हे हरामी माणसं आमच्या युवा पिढीचे महान आदर्श. स्वतःची बायकोपुरं जिवंत असताना धर्मेंद्र नावाचा माणूस हेमा मालिनी नावाच्या नटीसोबत दुसरा जाहीर संसार थाटतो, ती सुद्धा त्याच्या गळ्यात पडते. विना लग्नाचे एकत्र राहून मायबाप होतात. भारतीय लोकसभा व राज्यसभा या लोकशाहीच्या सर्वोच्च सभागृहात पोहोचतात. यांच्याकडून कोणता समाज व्यवस्थेच्या कायद्याबाबत आम्ही युवकांना सांगणार आहोत? धर्मासाठी 24 तास मरण्यासाठी तयार राहावे असा उपदेश करणारे धर्मश्रेष्ठ धर्मभ्रष्ट धर्माचार्य शंकराचार्य खुनाच्या व बलात्काराच्या आरोपाखाली तुरुंगात जात असतील तर कोणते धर्मतत्व आम्ही मानावे? भारतातील जात व्यवस्था व विषमता हा कलंक आहे, तो संपवलाच पाहिजे. असे असताना आमचे शंकराचार्य रात्रंदिवस ब्राह्मण संमेलने भरवतात. हिंदू धर्माचे सर्वे सर्व फक्त ब्राह्मणांचेच आहेत, मग इतर बहुजन जातीचा प्रतिनिधी कोण? असे उदाहरणादाखल उल्लेख केलेले हे काही नमुने पथदर्शक आहेत. मानवी मन प्रतिष्ठेच्या मागे असते. लहानपणापासूनच ज्या बाबी सार्वजनिक नीतिमूल्यांची व प्रतिष्ठेचे म्हणून मुलांच्या मनावर बिंबवली जातात ती प्रत्यक्ष व्यवहारात आढळत नाहीत. नंगानाच करणाऱ्या लोकांना, दारुड्यांना, करबुडव्यांना, विकृतांना सामाजिक प्रतिष्ठा प्राप्त होते. याचा याच देहीच डोळा अनुभव घेतलेला युवा वर्ग नैसर्गिक वृत्तीने अशाच विकृतीकडे आकर्षित होतो. त्याला ती विकृती वाटतच नाही, एवढी ती समाजात प्रस्थापित झाली आहे. त्यामुळे चित्रपट, TV, serials, बाजारातील साहित्य याच विकृतीस पोचणारे तयार होते. नीतिमत्तेच्या चिंता व्यक्त करणारेच घर घर की कहाणीची कथा, पटकथा, संवाद लिहितात. चित्रपटात अन्यायाविरुद्ध पेटून उठणारा धर्मेंद्र, अमिताभ प्रत्यक्ष जीवनात पोलीस संरक्षणाशिवाय फिरत नाही. रक्तक्रांतीवर भाषणे देणारे साहित्यिक पळपुट्या क्रांतिकारकाचे खोटे नाटे कथानक ओढून ताणून मांडून उदात्तीकरण करतात. बालकांचे व युवकांचे वय ह्याच परिस्थितीचे गुलाम असते. त्यांना काही वेगळं करावं, वाचावं, लिहावं वाटत असते, पण त्यांना प्रोत्साहन मिळत नाही. शहीद भगतसिंहावर चांगले व सत्य लेखाणच नाही. Chhatrapati संभाजी राजांचे चरित्र यासाठी अभ्यासायचे असते. आम्हाला आमचे ध्येय, उद्देश, आदर्श निवडता यायला पाहिजे. इतिहास म्हणजे केवळ राजकीय लढाया, युद्ध, हारजीत एवढेच नव्हते. राजा, राज्य, राज्यविस्तार यासोबतच त्या त्या राज्याच्या आर्थिक, सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, साहित्यिक अशा अनेक क्षेत्रांवर होणारा परिणाम अभ्यासणे म्हणजे इतिहास. युवकांना प्रेरणा मिळाव्यात, ते आशावादी व्हावेत, ते प्रयत्नवादी व्हावेत. युवकांना प्रेरणा मिळाव्यात, ते आशावादी व्हावेत, ते प्रयत्नवादी व्हावेत, ते विज्ञानवादी व्हावेत, ते यशस्वी व्हावेत, ते उद्योजक व्हावेत, त्यांना संघर्षाची सवय व्हावी, ते भोगवादी असावेत पण त्यागवादीही व्हावेत, ते स्वावलंबी व्हावेत. अशा अनेक संकल्पना पालकांच्या व समाजाच्या मनात घर करून आहेत. पण ते प्रत्यक्षात येण्यासाठी पालकांनी जिजामाता शिवाजी, सईबाई शिवाजी, येसुबाई संभाजी, ताराराणी राजाराम अशा पालकांची भूमिका बजावणे भाग आहे. मुलगा मुलगी शिवाजी संभाजी व्हावेत असे केवळ वाटून चालणार नाही. त्यासाठी त्यांना किमान सत्य लिखाण करणाऱ्या लेखकांचे शिवचरित्र, संभाजी चरित्र वाचायला द्या. आपली मुलं आपल्यापेक्षा सवाई असतात यावर विश्वास ठेवा. योग्य साहित्याची निवड करून दर्जेदार पुस्तके मुलांना वाचायला द्या. त्यांच्याशी सखोल चर्चा करा. अवांतर वाचन हा मेंदूचा अभ्यास असतो. शिवाजी संभाजी यांची चरित्र अभ्यासक्रमातच नसते, त्यामुळे अनेकदा काही मुलं ही चरित्र विकत आणतात व मिळवतात. घरी वेळ मिळेल तेव्हा वाचायचा प्रयत्न करतात. काही अतिजागृत पालक मुलांचे हे अभ्यासेतर वाचन हिसकावून घेऊन दडून टाकतात. अभ्यास सोडून कशाला फालतू वाचतोस म्हणून पोरांना दरडावतात. शिवाजी संभाजी काय तुला पास करणार आहेत म्हणून त्याला नाउमेद करतात, त्याचा मूड घालवतात. परीक्षेत तो नापास होतो. पालक म्हणतात, वाच आता शिवाजी कसा संभाजी घडणार. Chhatrapati संभाजी महाराजांचे चरित्र युवकांना धाडस, कल्पकता, शौर्य, वीरता, सत्यता, अढळता, अचूकपणा, मनोनिग्रह, कलाप्रेम शिकवतं. आयुष्यात साहित्य, कला, संस्कृती, मानवता, भाषा ज्ञान, विज्ञान, सहृदयता, दातृत्व याचं महात्म्य शिकवतं. शत्रू मित्र ओळख, ज्ञान अज्ञान फरक, हित अहित फरक समजण्यासाठी शिवचरित्र, शंभूचरित्र उपयुक्त ठरतात. जागतिकरणात भाषा सर्वश्रेष्ठ ठरत आहेत. शंभूराजांना 18पेक्षा जास्त भाषा ज्ञात होत्या. त्यात व्यावहारिक गरज होती, पण त्याहीपेक्षा साहित्य आवड होतीच. आजच्या बालशंभूस कमीत कमी 5 भाषा अवगत असाव्यात. त्यात इंग्रजीशिवाय इतर 2 परकीय भाषा असाव्यात. शंभूराजांना Marathi, अरबी, फारसी, हिंदी, इंग्रजी, संस्कृत, पोर्तुगीज, फ्रेंच, कन्नड, तेलुगू, कोकणी, उर्दू, राजस्थानी, गुजराती या भाषांचे ज्ञान होते. त्यावेळी भारतात संस्कृतचे महत्त्व होते. धर्मभाषा संस्कृत होती. धर्म समजून घेण्यासाठी शंभूराजांनी संस्कृतवर प्रभुत्व मिळवले. वयाच्या 14व्या वर्षी बुधभूषणम ह्या संस्कृत ग्रंथाचे लेखन केले. त्याशिवाय नायिकाभेद, नखशिख व सात शतक हे हिंदी ग्रंथ लिहिले. शंभूचरित्र हे युवकांचे प्रेरणास्थान व्हावे त्यासाठी त्यांना सर्व भाषांमधून ते मिळावे. ते प्रामाणिक इतिहास लेखकानेच लिहिलेले असावे. त्यातून घडणारे युवक विश्व ताब्यात घेतील याची खात्री आहे. त्यासाठी हे पाऊल टाकत आहे. आम्ही त्याची पाऊलवाट करू, युवक त्याचीच वहिवाट करतील. अशा प्रकारचे प्रेरक विचार तरुणांसाठी लेखक इथे मांडताना दिसतात. तरुणांनो, Chhatrapati संभाजी महाराज हे केवळ इतिहासातील एक महान योद्धे नव्हे, तर ते एक प्रेरणादायी विचारवंत आणि आदर्श नेते होते. त्यांच्या शौर्यकथांचा व विचारांचा वारसा आपल्या जीवनात रुजवणं हीच त्यांच्याप्रती खरी आदरांजली ठरेल. पुरुषोत्तम खेडेकर लिखित साहित्यिक युवराज संभाजीराजे या ग्रंथातून आपल्याला त्यांच्या विचारांचे आणि कार्याचे महत्त्व अधोरेखित करता आले. Chhatrapati शंभूराजांच्या प्रेरणादायी जीवनातून आपण अन्यायाविरुद्ध लढायला शिकतो, धर्म आणि नीतिमूल्यांवर उभं राहायला शिकतो. आजच्या युवकांनी त्यांचं आयुष्य क्रिकेटपटू, चित्रपटातील कलाकार किंवा तात्पुरता ग्लॅमर यांच्याऐवजी Chhatrapati संभाजी महाराजांसारख्या महापुरुषांकडून प्रेरणा घ्यावी. त्याग, पराक्रम आणि कर्तव्य भावना यांचा आदर्श घेऊन देशाला एक नवं भविष्य द्यावं. उठ तरुणा जागा हो, शंभूराजांचा मावळा हो या ओळीतून केवळ शब्द नव्हे तर एक आवाहन आहे नव्या क्रांतीचे, नव्या उदयाचे आणि नवा इतिहास लिहिण्याचे. आता वेळ आली आहे की आपण त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन एक नवी सुरुवात करू. Chhatrapati संभाजी महाराजांना अभिवादन करून आपण त्यांच्या शिकवणुकीचा अंगीकार करूया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.